तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. 2च मिनिटात बाळूमामांच्या आरतीला सुरुवात करीत आहे, तरी सर्वांनी आरतीचा लाभ घ्यावा. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामांच्या नावाने चांग भलं. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगी सुंदर सिंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना मूर्ती. जय देव जय देव. युगे 28 उठकरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित्य इति भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा सुवर्णाचे कंबळे वनमाळा गळा राई रखमाबाई राणी या सकळा ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. ओवाळू आरत्या गृवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून या देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभ पावे जीवलगा जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती वसा संत येती चंद्रभागेमध्ये स्नान जे करती दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत सत्यवा मातान माया पदात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर कांदी कांबळ पेटा द्वतर शाकारी तंबू हेचे घर मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जल पुत्र निधारा भक्ता बोधसी रागाचे वरा भंडाऱ्याचा महिमा मोठा गृहरा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. वरुण वृक्ष विराम दुर्दुष्काळी मेघाना मज्जाव भंडारा वेळी नदी दुभंगो न दिली वाटुली राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटील झाडे अंती जशन मामा सांगती भक्तांचे गुण करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री सम सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करिगा पारू, विनवित पदा बर्मा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळूमामा, ओ श्री बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन अनंत भूषण, भावे ओवाळीन मने नमा. तुम्ही ओ माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही हो विद्या द्रविण तुम्ही हो, तुम्ही हो सर्व मम देव देव. कायेन वाचा मचिंदरे वा बुद्ध्यात्मना वा पुरीसवा वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायण हरे समर्पयामि. अष्टम केशवं नाम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री सर्व संत बाळूमामा महाराज की जय, श्री सद्गुरु मुळे महाराज की जय, श्री आलसिद्धनाथ महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल वीरदेवाच्या नावाने चांगभलं, काशीलिंगाच्या नावाने चांगभलं, आई माका देवीच्या नावाने चांगभलं, श्री माहिंगरायाच्या नावाने चांगभलं, रघुबाईच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं, काळूबाईच्या नावाने चांगभलं, भैरवनाथाच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं, ज्योतिबाच्या नावाने चांगभलं. बोला बोला तुर्गानाथाच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या शिळा मेंढ्याच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगभलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा.